पाथर्डी नगर परिषदेच्या गलथान कारभाराचा बळी आता सामान्य नागरिक ठरत आहेत. श्री संत वामनभाऊ नगर परिसरात भुयारी गटार योजनेच्या कामात गंभीर त्रुटी उघड झाल्यात. वामनभाऊ नगरमध्ये नव्यानं घेतलेली ड्रेनेज लाईन रस्त्याच्या पातळीपेक्षा 1 इंच उंच बसवण्यात आली असून हे काम इतकं हलक्या दर्जाचं आहे की 2 दिवसातच ड्रेनेज तुटून मोठा खड्डा तयार झाला. नागरिकांमध्ये अपघातांची भीतीही निर्माण झाली आहे. काम चालू असताना पिण्याच्या पाण्यासाठीच्या पाईपलाईन देखील तुटल्यात. परिणामी 8 ते 10 दिवसांपासून परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न भेडसावतोय. घंटागाडी वेळेवर येत नसल्यानं परिसरात कचऱ्याचे ढीग साचलेत. त्यामुळे दुर्गंधी आणि माशा वाढून नागरिकांच्या आरोग्यावरही परिणाम होतोय. स्थानिक नागरिकांनी अनेकदा नगर परिषदेला तक्रारी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. यावेळी सुरेखा कराड, वैशाली सिद्धेश्वर, शैला गुंडरस, सविता शर्मा, सुरेखा नागापुरे यांच्यासह अनेकांनी प्रशासनाविरोधात आवाज उठवलाय.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज संत वामन नगरमध्ये मागील 2 महिन्यापासून गुजराती ठेकेदार आणि पाथर्डीतले ठेकेदार यांच्या संगनमताने आणि नगरपालिकेच्या नाही का प्रशासनाच्या संगनमताने या वामन नगरची पूर्णपणे वाट लागलेली आहे. कोणत्याही विकास कामाच्या नावाखाली या ठिकाणी परस्पर इस्टिमेट तयार करून त्यांनी आमचे घरं खाली आणि रस्ते नाही का वर नेलेले आहेत. आम्ही प्रशासनाला नाही का निवेदन दिलं, आंदोलन केलं, बजा पुंगी हटाव भ्रष्ट यंत्रणा. आम्हाला मुख्याधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं की तुमचा रस्ता 2.5 फूट खाली जाईल, पण वास्तविक आमच्या ठेकेदारांनी 2.5 फूट नव्हे तर 1 इंच त्याच्यापेक्षा जास्त वर नाही का रस्ता नेऊन आमच्या घरामध्ये पाणी जाण्याची एक योग्य प्रकारे सोय केलेली आहे. आता या ठिकाणी सुद्धा रस्ता चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की रस्ता कसा खोदला आहे, इथं पाईपलाईन कशी फुटलेली आहे, याचे गुजराती चेंबर कसे वर आलेले आहेत. मग हा रस्ता होणार कसा, याच्यामध्ये JCB घालणार कसे, काम होणार कसं, हे आम्हाला याचं प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. सर्व प्रकारचे ठेकेदार, गुजराती असो किंवा आपले असो, हे उद्धटपणे उत्तरं दिले जातात. या ठिकाणी हमरी तुमरीवर येतात. याच गल्लीमध्ये या ठिकाणी वामन नगरमध्ये 2 महिन्यापासून एकाच गल्ली दारामध्ये कराड सरांच्या पाईपलाईन फुटली आहे 2 महिन्यापासून, ती दुरुस्त होतीये. आज 8 आणि 10 दिवसाला पाणी येतं आहे वामन नगरमध्ये. आमच्या वामन नगरमधले जवळपास 90% लोक हे सर्व्हिसला आहेत. मग सर्व्हिसला असल्यानंतर पाणी आलंच नाही 10 दिवस तर प्यायचं काय? जारचं पाणी पिऊन आमचं नाही का पोट बिघडलेले आहेत, आमच्या शरीराची वाथा झालेली आहे, आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी घंटा गाडीवाला कधीतरी येतो, कधीतरी येतच नाही. गाडीचा भोंगा तिकडंच वाजतो. स्ट्रीट लाईटवाल्याला काम सांगितलं एक का ते दुसरा बल्ब बंद होतो लगेच. म्हणजे असेच काम चुकार नाही का सध्या कामाची पद्धत चालू आहे. या ठिकाणी तुम्ही चेंबर पाहू शकता की चेंबरचं झाकण टाकलं का लगेच दुसऱ्या दिवशी फुटलंच समजा. म्हणजे इतकं तकलादो आणि इतका भ्रष्ट कारभार आता सध्या या वामन भाऊनगरमध्ये चालू आहे. माझी कळकळीची विनंती आहे प्रशासनाला की आपण डोळे उघडून काम करा आणि कान नाही का शाबूत ठेवून काम करा आणि आपला मेंदू सुद्धा शाबूत ठेवा आणि आपले काम योग्य रीतीने करा, अन्यथा तुम्हाला ही जनता माफ केल्याशिवाय राहणार नाही.
प्रशासन आता याकडे गांभीर्यानं लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.